त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांच्या श्रद्धेशी खेळत त्यांची आर्थिक लूट करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा त्र्यंबकेश्वर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. बनावट नावे, ओळखपत्रांच्या आधारे मोठ्या प्रमाणात ऑनलाईन दर्शन पास मिळवून त्याचा काळाबाजार करणाऱ्या पाच जणांच्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. या टोळीने आतापर्यंत तब्बल पाच हजार भाविकांना गंडा घातल्याचं पोलीस तपासात उघड झालेलं असून या घटनेनं त्र्यंबक नगरीत खळबळ उडाली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी मोफत आणि दोनशे रुपये then देणगी पास अशा दोन रंगांची सोय आहे आणि याच देणगी पासच्या ऑनलाईन बुकिंग प्रणालीतील त्रुटींचा फायदा उचलत ही टोळी कार्यरत होती. मागील काही दिवसांपासून माध्यमांमध्ये या काळाबाजाराविषयी बातम्या प्रसिद्ध होत होत्या आणि त्याची गंभीर दखल नाशिकचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील आणि मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री सचिन भन्साळी यांनी घेतली. त्यांच्या कडक आदेशानंतर त्र्यंबकेश्वर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून त्र्यंबकेश्वर परिसरातून पाच संशयितांना ताब्यात घेतले. त्यांचा मोबाईल फोन, ईमेलची तपासणी केली असता धक्कादायक माहिती समोर आली. हे पाचही जण बनावट नावे, पत्ते आणि खोट्या ओळखपत्रांचा वापर करून शेकडो ऑनलाईन पास बुक करत होते. त्यानंतर दर्शनासाठी आलेल्या गरजू भाविकांना हेरून दोनशे रुपयांचा अधिकृत पास तब्बल सातशे ते हजार रुपये या चढ्या दराने विकून त्यांची लूट करत होते. पोलिसांनी दिलेल्या तक्रारीवरून या पाचही जणांविरोधात संघटित गुन्हेगारीचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली.
आता फेब्रुवारी एंड पासून आहे, म्हणजे जानेवारीच्या एंड म्हणा की फेब्रुवारी, गेले पाच सात महिन्याचं हे त्यांचं आम्ही त्यांच्या मोबाईलवर हा प्राथमिक तपास आहे.
हां.
हा फक्त त्यांच्याकडनं जे मोबाईल आम्ही जप्त केले त्याच्यातल्या माहितीनुसार हे फिगर आहे.
काही सूचना तुमच्याकडनं काही दिल्या जाणार आहेत?
आता या माध्यमातून त्या सगळ्या क्वेश्चन आता क्रिएट झाल्यामुळे त्या आम्ही प्रशासनाशी पण बोलणार आहे तिकडे जाऊन तपासादरम्यान की त्या पद्धतीने जेवढं त्यांना स्ट्रेंथ सिक्युरिटी करता येईल ते करतील आता. आणि काही त्यांच्या काही गोष्टी.
आत्तापर्यंतच्या तपासात या टोली टोळीने एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस बनावट देणगी पास काढल्याचे, त्याद्वारे अंदाजे पाच हजार भाविकांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात दिलीप नाना झोले, सुदामराजू बडादे, समाधान झुंबर चौथे, शिवराज दिनकर आहेर, मनोहर मोहन शेवरे यांनी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या कारवाईमुळे मंदिराच्या ऑनलाईन पास प्रणालीतील गंभीर त्रुटी उघड झाल्या आहेत. या प्रणालीत तातडीनं आवश्यक त्या सुधारणा करण्याचे आश्वासन मंदिर प्रशासनाने दिले आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कारवाई केली असून या रॅकेटमध्ये आणखीन कोणाचा सहभाग आहे का याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.